नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. काय काय, आज कुठला दिवस आहे?
आज शिवजयंती आहे.
हं.
आणि आज मी शिवजयंतीच्या निमित्तानं मी आज चांगली रांगोळी काढल्या. तुम्हाला पण बाबा दाखवतील. तुम्ही पण आज रांगोळी काढला असशीला, नवीन नवीन साडी घातला असला, नवीन नवीन ड्रेस, फिरायला तेन गेला असशीला, मूवी तेन बघितला असशीला. नवीन आता मूवी जे आलाय ना, हा छावा, तो पण तुम्ही बघायला गेला असशीला.
छावा. आणि तो जर पिक्चर छावा पिक्चर जर तुम्ही बघितला नसाल तर तो नक्की पिक्चर बघा, जबरदस्त आहे. आणि त्या पिक्चरचा रिव्ह्यू बघण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, खडूस नावाचं चॅनल आहे, अगदी कोल्हापुरी मराठी, त्याच्यावरती त्या पिक्चरचा रिव्ह्यू आहे.
होय. हम्म.
बेस्ट, महाराष्ट्रातला बेस्ट रिव्ह्यू म्हणायला काय हरकत नाही. तिथं जावा, बघा, त्या चॅनलला व्हिजिट करा. आणि त्यासोबतच जर आवडलं तर नक्कीच सबस्क्राईब पण करा त्या चॅनलला. आणि दुसरी गोष्ट काय, आज पियानं काढल्या बाहेर रांगोळी,
हम्म.
दाखवतो तुम्हाला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता काय करा, बाकी सगळं तुम्ही जे काय करायला लागलाय कार्यक्रम ते करतच असणार आहे. तर दाखवतो तुम्हाला रांगोळी कशी काढल्या.
कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा ही रांगोळी कशी आहे. मी काढल्या, जरा चुकलं असेल आणि रंग पण तसे नव्हते, म्हणून तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा चांगली झाल्या वाईट झाल्या सांगा. आणि पुढ- आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.